नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आजही मार्केट तेजीतच होतं, पण ती तेजी शेवटपर्यंत टिकली नाही. पण तरीही पंचवीस हजारचा टप्पा मार्केटने पार केला. शेवटी मार्केटची तेजी कमी झाली, पण I P Ocha भडीमार आहे. I P ओचं लिस्टिंगही होतं आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आज I P ओची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. I P ओसाठी तुम्ही एक गोष्ट करा, घरातल्या चार माणसांचे फॉर्म भरत असाल तर एक दिवस बसायचं दुपारी दोन वाजता आणि चारही फॉर्म भरून टाकायचे, असं करू नका. तीन दिवस I P O असतो, तिन्ही दिवस डिस्ट्रीब्यूट करून फॉर्म भरा आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला समजतं दुपारी एक दीड वाजता की ह्या I P ओला म्हणजे चांगला रिस्पॉन्स मिळतोय की नाही. म्हणजे पुष्कळ लोक म्हणतात चांगला आहे की वाईट आहे, मग भरावा की नाही. पण इन जनरल चांगल्या I P ओला प्रत्येकजण फॉर्म भरतात. त्यामुळं जास्त जणांनी फॉर्म भरलाय का हे एक चिन्ह असतं, तो I P O चांगला आहे की नाही. त्यामुळे शेवटच्या दिवशी म्हणजे खूप वेळेला असं असंही होतं की आपण बघतो उगीचच गर्दी झालेली असते, तिथे काहीच नसतं. पण हा एक अपवाद आहे. अपवादाशिवाय शिवाय काही नियम सिद्ध होत नाही. तुम्ही एक दीड वाजता बघा, जे I P O चांगल्या प्रकारे भरलेत, साधारण एक दहा बारा वेळेला भरलाय, तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तो I P O चांगला भरलेला आपल्याला समजतो. तर आज पुष्कळ एक पाच सहा I P O आपल्याला आलेले दिसत आहेत, पण हे I P O छोटे छोटे आहेत. विक्रम इंजिनिअरिंग हा I P O सातशे बहात्तर कोटीचा आहे, सातशे एकवीस कोटीचा फ्रेश इश्यू आहे, पन्नास कोटीचा ओ एफ एस. आता ओ एफ एस म्हणजे काय, फ्रेश इश्यू म्हणजे काय, हे मी मार्केटच्या श्री गणेशामध्ये सांगितलं आहे. I P O येण्याच्या आधी जे लोक पैसे गुंतवतात त्यांना म्हणजे मोठ्या प्रमाणावर अर्थात त्यांना I P ओमधून ते आपले पैसे बाहेर काढण्याची एक संधी मिळत असते, त्याला आपण ओ एफ एस म्हणतो. याचा प्राईस बँड ब्याण्णव ते सत्त्याण्णव आहे आणि मिनिमम लॉट एकशे अठ्ठेचाळीस शेअरचा आहे. सव्वीस तारखेला ओपन होईल आणि एकोणतीस ऑगस्टला हा I P O बंद होईल. ही दोन हजार आठमधली कंपनी आहे. ई पी सी कंपनी आहे, म्हणजे इंजिनिअरिंग आणि प्रोक्युअरमेंट ही कंपनी करते. अंडरग्राऊंड वॉटर डिस्ट्रीब्युशन ही कंपनी करते, वॉटर एक्स्ट्रॅक्शन करते आणि डिस्ट्रीब्युशन नेटवर्क क्षेत्रात ही कंपनी काम करते. दोन हजार पंचवीसमध्ये तिला सत्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी कोटी एवढा फायदा होता. उत्पन्न नऊशे बावीस कोटींचं होतं, तर मार्जिन सतरा पॉईंट अठ्ठावन्न टक्क्याचं होतं. म्हणजे ही लॉसमध्ये असलेली कंपनी नाही आहे, तर प्रॉफिटमध्ये असलेली आणि दोन हजार आठमध्ये स्थापन झालेली कंपनी आहे. हे याच्यातली विशेष गोष्ट. नाहीतर काही काही ज्या छोट्या छोट्या कंपन्या असतात त्या लॉसमध्ये सुद्धा असतात. मंगल इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीज हा वीस तारखेला म्हणजेच आजपासून ओपन झालाय, बावीस तारखेला बंद होईल. चारशे कोटीचाच आहे आणि सगळाच्या सगळा फ्रेश इश्यू आहे. ही याच्यातली चांगली बाब आहे. प्राइस बँड पाचशे तेहतीस ते पाचशे एकसष्ट, मिनिमम लॉट सव्वीसचा आहे. ही सुद्धा दोन हजार आठमध्ये स्थापन झालेली कंपनी आहे. पॉवर डिस्ट्रीब्युशन आणि ट्रान्समिशन ही कंपनी करते, ट्रान्सफॉर्मर्स बनवते कंपनी. ट्रान्सफॉर्मरच्यासाठी जे कंपोनंट्स असतात ते कंपोनंट्ससुद्धा बनवते. हिचं प्रॉफिट सत्तेचाळीस पॉईंट एकतीस कोटी, उत्पन्न पाचशे एक्कावन्न कोटी, तर मार्जिन चौदा पॉईंट नव्वद टक्के. म्हणजे ही चांगल्या मार्जिनवर पण काम करणारी कंपनी आहे. श्री जी शिपिंग श्रीजी शिपिंग ग्लोबल हिचा I P O चारशे दहा पॉईंट एकाहत्तर कोटींचा आहे आणि हा पूर्णपणे फ्रेश इश्यू आहे. ही चांगली गोष्ट आहे. ज्या वेळेला संपूर्ण फ्रेश इश्यू असतो तर त्याचे सगळे पैसे हे कंपनीला मिळतात आणि त्या पैशातून कंपनी स्वतःचं कर्ज फेडते किंवा काही रोजच्या व्यवहारासाठी जे पैसे लागत असतात त्यासाठी पैसे वापरू शकते. पण ओ एफ एस असेल तर तो पैसा कंपनीकडे येत नाही, ज्या माणसाने ते शेअर विकलेत त्या माणसाकडे तो पैसा जातो. तर श्रीजी शिपिंग याचा भरला होता इश्यू कालच, तर दोन वेळेला हा इश्यू भरलाय. याचा प्राइस बँड दोनशे चाळीस ते दोनशे बावन्न आहे. मिनिमम लॉट अठ्ठावन्नचा आहे. ही एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये स्थापन झालेली कंपनी आहे आणि पश्चिम किनाऱ्यावरती श्रीलंका आणि भारतातली नॉन मेजर पोर्ट जेटी इथे सगळीकडे ड्राय बल्क कार्गोची दळणवळण करणं या क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते. हिचं पॅट म्हणजे प्रॉफिट आफ्टर टॅक्स एकशे एकेचाळीस कोटी आहे, उत्पन्न सहाशे दहा कोटी आहे, तर हिचं मार्जिन तेहतीस टक्के आहे. हा I P O कालपासून सुरू झाला आहे आणि दोन वेळेला कालच भरला होता. आता पटेल रिटेल लिमिटेड हा I P O काल सहा वेळेला भरला. दोनशे बेचाळीस पॉईंट शहात्तर कोटी, छोटासा I P O आहे हा. दोनशे सतरा कोटीचा फ्रेश इश्यू आहे आणि पंचवीस कोटीचा ओ एफ एस आहे, म्हणजे दोनशे सतरा पॉईंट एकवीस परफेक्ट आणि ओ एफ एस पंचवीस पॉईंट पंचावन्न कोटी. प्राईस बँड आहे दोनशे सदतीस ते दोनशे पंचावन्न, अठ्ठावन्न शेअरचा लॉट आहे. एकोणीस ऑगस्ट ते एकवीस ऑगस्ट म्हणजे श्रीजी शिपिंग, पटेल रिटेल हे दोन्हीही I P Ocha आजचा दुसरा दिवस होता. आज मी पाहिलं नाही हे किती भरलेत, पण आज सकाळी जेव्हा पाहिलं तेव्हा पटेलचा सहा वेळेला भरला होता. ही दोन हजार आठमध्ये स्थापन झालेली कंपनी.
आणि सुपर मार्केट चेन आहे हिची, retail super market chain. Tier three शहरात आणि उपनगरात ही कंपनी काम करते. F M C G, general आणि मर्चंडाईज ॲपरल स्टोअरमध्ये ऑफर करते. पटेल्स आर मार्ट या नावाने तिची त्रेचाळीस स्टोअर्स आहेत. ठाणे, रायगड इथे ही स्टोअर्स आहेत आणि अंबरनाथ, दुधई, कच्छ इथे सुद्धा हिच्या शाखा आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये हिला प्रॉफिट झालं पंचवीस पॉईंट अठ्ठावीस कोटी, रेव्हेन्यू झाला आठशे पंचवीस कोटी, तर हिचं मार्जिन आहे सात पॉईंट एकसष्ट. लहानशी कंपनी, मार्जिन बाकीच्या कंपन्यांच्या मानाने कमी आहे. कंपनीची कंपनीने स्वतःची काही उत्पादनंसुद्धा लॉन्च केली आहेत. तर आजचा दुसरा दिवस होता. उद्या सकाळी बारा एक वाजेपर्यंत बघा, पण जर इश्यू अति भरला तर लागण्याची शक्यता कमी होते. रिटेल कोटा कमी भरला पाहिजे आणि एच एन आयचा कोटा जास्त भरला गेला पाहिजे तर फायदा होतो. रिटेल कोटा जर खूप भरला गेला तर शेअर मिळण्याची शक्यता कमी होते. विक्रम सोलर हा सुद्धा एकोणीस तारखेला उघडणार, एकवीस तारखेला बंद होणार. दोन हजार एकोणऐंशी पॉईंट सदतीस एवढा हा I P O आहे. त्याच्यापैकी पंधराशे कोटीचा फ्रेश इश्यू, पाचशे एकोणऐंशी पॉईंट सदतीस कोटीचा ओ एफ एस आहे. तीनशे पंधरा ते तीनशे बत्तीस असा प्राईस बँड, मिनिमम लॉट पंचेचाळीस शेअर्स. कंपनी सोलर फोटोव्होल्टॅलिक मॉड्यूलचं उत्पादन करते. ही सुद्धा ई पी सी कंपनी आहे. ऑपरेशन करते, मेंटेनन्ससुद्धा करते आणि सोलर प्रोजेक्टसाठी ती मॉड्यूल्स पुरवते. हिचं प्रॉफिट एकशे एकोणचाळीस कोटी, रेव्हेन्यू तीन हजार चारशे साठ कोटी, तर मार्जिन चौदा पॉईंट सदतीस टक्के एवढं होतं. जेम ॲरोमॅटिक्स ही ॲडव्हान्स एन्झाईमसारखी कंपनी आहे, पण तेवढी मोठी नाही, लहानशी कंपनी आहे. जेम ॲरोमॅटिक्स हा पण इश्यू सुरू झाला आहे.
आजचा दुसरा दिवस आहे. चारशे एक्कावन्न कोटीचा हा I P O आहे. एकशे पंच्याहत्तर कोटीचा फ्रेश इश्यू आणि दोनशे शहात्तर कोटीचा ओ एफ एस आहे. याचा प्राइस बँड तीनशे नऊ ते तीनशे पंचवीस आणि मिनिमम लॉट सेहेचाळीस शेअरचा आहे. इसेन्शियल ऑइली आरोमा केमिकल्स आणि त्याचप्रमाणे value added derivatives, oral care, cosmetics, pharma, wellness आणि पर्सनल केअरमध्ये ज्या ज्या गोष्टी उपयोगी पडतात त्या गोष्टी जेम एरोमॅटिक्स बनवते. तिचं प्रॉफिट होतं त्रेपन्न पॉईंट अडतीस, तिचा रेव्हेन्यू होता पाचशे पाच पॉईंट चोपन्न, तर मार्जिन सतरा पॉईंट पंचावन्न टक्के एवढं मार्जिन आहे. हिचं मार्जिन पण चांगलं आहे. काल आपण बघ मार्जिन हा थोडक्यात बघितला होता, तसं आज थोडक्यात रेव्हेन्यू बघायचा आहे. रेव्हेन्यू म्हणजे काय, तर कंपनीच्या ऑपरेशन्समधून कंपनीला किती पैसे मिळतात त्याला म्हणतो आपण रेव्हेन्यू. म्हणजे त्याच्यातून खर्च बिर्च काही वजा काढला जात नाही. याला म्हणूनच कामकाजी मुनाफा म्हणतात. म्हणजेच काय, काल आपण घेतलेलंच उदाहरण परत घेतलं की वीस रुपयाला एक मेथीची जुडी आहे आणि तिने दोनशे जुड्या विकल्या, तर तिचा जो आपण वीस रुपये जर विक्रीचा भाव धरला आणि तिने दोनशे जुड्या विकल्या तर तिला चार हजार रुपये जे मिळाले तो तिचा रेव्हेन्यू झाला. आता रेव्हेन्यू हा दोन विभागात जातो, एक ऑपरेटिंग रेव्हेन्यू आणि एक नॉन ऑपरेटिंग रेव्हेन्यू. म्हणजे कंपनीचा जो कोअर बिझनेस आहे किंवा मुख्य व्यवसाय आहे त्या मुख्य व्यवसायातून तिला जे पैसे मिळतात त्याला म्हणायचं ऑपरेटिंग रेव्हेन्यू, आणि नॉन ऑपरेटिंग रेव्हेन्यू म्हणजे मु मुख्य व्यवसायाच्या व्यतिरिक्त ती कंपनी जे काही काम करत असेल त्या कामातून तिला मिळणारे पैसे.
म्हणजे नॉन ऑपरेटिंग रेव्हेन्यू. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या की रेव्हेन्यूमधून खर्चही काढलेला नसतो, दळणवळण काढलेलं नसतं, टॅक्सेस काढलेले नसतात, जी एस टी काढलेलं नसतं, काही काही नाही. तुम्ही किती युनिट्स विकली आहेत आणि काय दराने विकली आहेत. आता आपण जर जानेवारी ते मार्च क्वार्टर घेतलं तीन महिने, तर त्या तीन महिन्यामध्ये किती युनिट्स विकली, काय दराने विकली. तुम्ही वर्षभराचा आढावा घेत असाल तर वर्षभरात किती युनिट्स किती दराने विकली, म्हणजे युनिट आणि विक्रीची किंमत याचा केलेला गुणाकार जो येईल, जी अमाऊंट येईल त्या अमाऊंटला आपण रेव्हेन्यू म्हणतो. म्हणूनच याला कामकाजी मुनाफा म्हणण्याची पद्धत आहे. आता प्रॉफिट जो होत असतो तो कॅरी फॉरवर्ड होतो किंवा लॉसेस पण कॅरी फॉरवर्ड होतात. म्हणजे या वर्षीचं प्रॉफिट जे उरलं असेल, सगळे खर्च भागवून, पगार देऊन, सगळं करून जे उरलं ते पुढच्या वर्षी कॅरी फॉरवर्ड होतं किंवा लॉसेससुद्धा कॅरी फॉरवर्ड होतात. कधी कधी गव्हर्मेंटचे जे टॅक्सेस द्यायचे असतात ते सुद्धा पुढच्या वर्षी जातात. तर हे जे कॅरी फॉरवर्ड होतात त्यामुळे प्रॉफिट बदलता राहतो. प्रॉफिटमधून आपल्याला स्पष्ट चित्र समजत नाही. पण समजा एखादी कंपनी लॉसमध्ये चालली आहे, मग तिची आत्ताची स्थिती काय आहे, तर ही रेव्हेन्यूमधनं समजते. कदाचित पूर्वीचे पिढीजात आलेले लॉसेस असू शकतात, पण ते लॉसेस किंवा ते कर्ज तिला फेडत राहावं लागतं. तर मग आत्ताची स्थिती बघण्यासाठी, आत्ताचं तिचं कामकाज बघण्यासाठी रेव्हेन्यू बघितला जातो. पूर्वी काय का असेना, आता तिला चांगला रेव्हेन्यू मिळतोय, तिचं रोजचं कामकाज चांगलं चाललं आहे हे पाहतात. आणि त्यामुळे कधीकधी असा शेअर जी कंपनी लॉसमध्ये आहे पण तिचं रोजचं कामकाज चांगलं आहे असं बघूनही काही लोक शेअर खरेदी करणारे आहे. असंच काहीतरी गोष्ट मी तुम्हाला उद्याच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये काही शब्दांचं स्पष्टीकरण देत राहील, त्यामुळे तुम्हाला पुढच्या वेळेला रिझल्ट समजायला सोपे जातील. नमस्ते.